सोनं दिलं पांडुरंगाच्या रूपान, सोनं दिलं पांडुरंगाच्या रूपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान. सोनं दिलं पांडुरंगाच्या रूपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान. पांडुरंगानं दिले टाळ, पांडुरंगानं दिले टाळ, टाळ वाजवीत जाईल काळ, टाळ वाजवीत जाईल काळ. सोनं दिलं पांडुरंगाच्या रूपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान. पांडुरंगानं दिला मृदंग, पांडुरंगानं दिला मृदंग, हरिभजनाचा लागला छंद, हरिभजनाचा लागला छंद. सोनं दिलं पांडुरंगाच्या रूपान, सोनं दिलं पांडुरंगाच्या रूपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान. पांडुरंगानं दिला विणा, पांडुरंगानं दिला विणा, पंढरीची वारी करूया नाही गमना, पंढरीची वारी करूया नाही गमना. सोनं दिलं पांडुरंगाच्या रूपान, सोनं दिलं पांडुरंगाच्या रूपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान. चंद्रभागा तिरी पंढरपूर, चंद्रभागा तिरी पंढरपूर, साधू संताचे माहेर घर, साधू संताचे माहेर घर. सोनं दिलं पांडुरंगाच्या रूपान, सोनं दिलं पांडुरंगाच्या रूपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान, भरून घ्या कोणी हातान कोणी सुपान. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा, विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणत मनात, विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणत मनात.
विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात वृंदावन, पंढरपुरात वृंदावन, तुळसीहार विठ्ठलाला दिसतो छान. तुळसीहार विठ्ठलाला दिसतो छान. उभा तुळसी बनात, उभा तुळसी बनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठेवर दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात चंद्रभागा, पंढरपुरात चंद्रभागा, पंढरपुरात चंद्रभागा, मला बसायला नाही बाई जागा, मला बसायला नाही बाई जागा. तुझ्या रे मंदिरात, तुझ्या रे मंदिरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरपुरात चौफेर नजरा, पंढरपुरात चौफेर नजरा, रुक्मिणीच्या वेणीत माळतोस गजरा, रुक्मिणीच्या वेणीत माळतोस गजरा. क्षणिक क्षणात, क्षणिक क्षणात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात.
विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणत मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणत मनात. बाई मी जाईन जाईन माहेरी, बाई मी जाईन जाईन माहेरी. डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी. बाई मी जाईन जाईन माहेरी, बाई मी जाईन जाईन माहेरी. डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी. माझं माहेर साजीर साजीर, बाई माझं माहेर साजीर साजीर. माझी माता ग रुक्मिणी रूपवर, माझी माता ग रुक्मिणी रूपवर. जाऊन बसेन मी आईच्या शेजारी, जाऊन बसेन मी आईच्या शेजारी. डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी. बाई मी जाईन जाईन माहेरी, बाई मी जाईन जाईन माहेरी. डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी. किती सांगू ग माहेराचं सुख, किती सांगू ग माहेराचं सुख. मी बाई पाहिलं नयन श्रीमुख, मी बाई पाहिलं नयन श्रीमुख. माझा पिता ग उभा विठेवरी, माझा पिता ग उभा विठेवरी. डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी. बाई मी जाईन जाईन माहेरी, बाई मी जाईन जाईन माहेरी. डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी. चंद्रभागेच करोनिया स्नान, चंद्रभागेच करोनिया स्नान. पापी देह हा टाकला धुवून, जन्म मरणाची चुकविना वारी, जन्म मरणाची चुकविना वारी. डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी. बाई मी जाईन जाईन माहेरी, बाई मी जाईन जाईन माहेरी. डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी. सुख दुःखाच्या गोष्टी मी सांगेन, सुख दुःखाच्या गोष्टी मी सांगेन. मन भरून बोलून घेईन, मन भरून बोलून घेईन. सुख मी मागेन मागेन संसारी, सुख मी मागेन आपुल्या संसारी. डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी. बाई मी जाईन जाईन माहेरी, बाई मी जाईन जाईन माहेरी. डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी, डोळा भरून पाहिन पंढरी. जना येऊ दे ग तुम्हाला, जना येऊ दे ग तुम्हाला. गौऱ्या वेचू लागतो तुला, गौऱ्या वेचू लागतो तुला. जना येऊ दे ग तुम्हाला, जना येऊ दे ग तुम्हाला. गौऱ्या वेचू लागतो तुला, गौऱ्या वेचू लागतो तुला. गवऱ्या वेचू पाठोपाठी, गवऱ्या वेचू पाठोपाठी. पुढे जनाबाई मागे पांडुरंग हरी, पुढे जनाबाई मागे पांडुरंग हरी. जना येऊ दे ग तुम्हाला, जना येऊ दे ग तुम्हाला. गौऱ्या वेचू लागतो तुला, गौऱ्या वेचू लागतो तुला. पीतांबराची करुणी कास, पीतांबराची करुणी कास. गवऱ्या वेचू ग सावकास, गवऱ्या ग सावकास, जना येऊ दे ग तुम्हाला, गौऱ्या वेचू लागतो तुला, गौऱ्या वेचू लागतो तुला. पीतांबराची करुणी ओटी, पीतांबराची करुणी ओटी, गौऱ्या वेची जगजटी, गौऱ्या वेची जगजटी. जना येऊ दे ग तुम्हाला, जना येऊ दे ग तुम्हाला, गौऱ्या वेचू लागतो तुला, गौऱ्या वेचू लागतो तुला. एका जनार्दनी गौऱ्या विठ्ठल विठ्ठल बोले, एका जनार्दनी गौऱ्या विठ्ठल विठ्ठल बोले, जना पुढं चाले, जना पुढं चाले, जनाबाई पुढं चाले, जनाबाई पुढं चाले. जना येऊ दे ग तुम्हाला, जना येऊ दे ग तुम्हाला, गौऱ्या वेचू लागतो तुला, गौऱ्या वेचू लागतो तुला, गौऱ्या वेचू लागतो तुला.